झाली आजही आहे अनेक ठिकाणी विदर्भ मराठवाडा संपलेला आहे आणि अनेक ठिकाणी उमेदवार अंतिम करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे नॉमिनेशन आहे आणि कालच आम्ही महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसकडून मी आणि हर्षवर्धन सप्काळ साहेबांनी जे ऑनलाईन फॉर्म भरले जातात ते शेवटच्या दोन दिवसामध्ये मॅन्युअल पण शिकवावे अशा प्रकारची मागणी केली मी स्वतः राज्य निवडणूक आयोगाचे वाघमारे साहेबांशी बोललो ज्या पद्धतीनं इतका फॉर्म किचकट केला काही के गरज नसताना कोणाच्या इशाऱ्यावर तो फॉर्म केला तर मला काही कळायला भाग नाही असा फॉर्म कधीच नसतो लोकल बॉडीच्या निवडणुकामध्ये मागील वेळेस तुम्ही उमेदवार होता तर त्यावेळेस किती खर्च केला तुम्हाला किती मतं पडली त्याचा काय संबंध येतो या फॉर्ममध्ये म्हणजे मागे ज्यावेळेस वेळेस एखाद्या नगरसेवकांनी निवडणूक लढली असेल तर त्यावेळेस त्याला पडलेली मतं विचारायचं कुठे फॉर्मचं उल्लेख करायचं आहे ते तुमच्याकडे आहे सगळा तो डेटा उपलब्ध असतो राज्य निवडणूक आयोगाकडे मग मागच्या वेळेस तुम्ही किती खर्च केला होता ते असे सगळे किचकड करून ऑनलाईन वीस पानं मोजून काल मी बघितले वीस पानं मोजून फार्म भरावे लागतात म्हणजे सरकारची काय मनशा आहे यामागे हे करायला मार्ग नाही सरकारची काहीतरी यामध्ये कुठं काय प्लॅन आहे की असं किचकट करायचं आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत मग ते त्यांचा फरव डाऊन करायचा आणि ते जर झालं तर अनेकांना तिथे संधी मिळणार नाही मग विरोधकांना ना चे फार्म स्वीकारले जाणार नाही असं काही प्लॅन असेल म्हणून आम्ही सांगितलं की एकाच वेळेस शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये दोन तीन दिवस घाई होते आणि अशा परिस्थितीमध्ये ऑनलाईन फॉर्म स्वीकारताना अडचण निर्माण होऊ शकते म्हणून तुम्ही हे सगळे फॉर्म मॅन्युअल शेवटच्या दोन दिवसांमध्ये स्वीकारावे अशी मागणी लेखी स्वरूपामध्ये आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे केलेली आहे काल मी बोलल्यानंतर त्यांनी सुद्धा पत्र पाठवा आम्ही यावर विचार करू असं बोलले पुन्हा आज मी आणि आमचे प्रदेश अध्यक्ष आम्ही दोघेही पुन्हा राज्य निवडणूक आयोगाशी बोलणार आहोत उद्याला बिहार निवडणुकीचा निकाल आहेच काही सर्वेच्या संदर्भात पहिल्या दिवशी मतदान संपल्यानंतर आलेले सर्वे तर हे असे विचित्र होते की म्हणजे काय आमचं सगळं सुपा साफ झाल्यासारखं सगळं काय दाखवत होते नंतर काय उशिरा काय माहीत नाही उशिरा करायला लागला आणि मग त्या मध्ये थोडासा बदल होत गेला पण आता आमच्याकडचे काही ज्या सर्वे करणाऱ्या कंपन्या आहेत किंवा तर त्यांच्या माध्यमातून आम्हाला जो फीडबॅक मिळतो घेतला आम्ही तो, तो शंभर टक्के एनडीआचं सरकार बिहारमध्ये येते आहे तुम्ही चारशे पारच सगळ्या चॅनलवाल्यांनी सर्व्हे दाखवला होता लोकसभेच्या लो, लो, लो वेळेस आणि दोनशे चाळीसवर अडकले हे काय बघितलंय महाराष्ट्रात देशांनी म्हणजे इतकं कुठेतरी फरक पडतो काय तर चारशेच्या ठिकाणी दोनशे चाळीस होऊ शकतात तर एकशे तीसच्या ठिकाणी पण ऐंशी होऊ शकतात साठ होऊ शकतात तो जर रेशू काढला तर त्यामुळे आणि जो आता अनेकांच्या पूर्वी दिलेले आकडे आता त्यात झालेला बदल आणि ग्राउंड ची परिस्थिती ग्राउंड लेव्हलची परिस्थिती हे सगळं बघता आम्ही निवडणुका बिहारमध्ये इंडिया आघाडी जिंकत आहे आणि स्पष्ट बहुमतानी जिंकत आहे आमच्या आघाडीला स्पष्ट बहुमत मिळत आहे त्याबद्दल कुठेही उद्याचा निकाल तुम्हाला बघितल्यानंतर कळेल मी एवढंच सांगेल पण आम्ही जिंकत आहोत हे शंभर टक्के खरं आहे पवार कसं आहे देणार होते ही माहिती त्यांच्याकडे असेल पण मला तरी असं वाटतं की पार्थ पवारच्या प्रकरणात राष्ट्रवादीची होती नव्हती अब्रू गेलेली आहे म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी अजित पवार आणि निवडणुकीच्या तोंडावरच हे पार्थ पवार प्रकरण काढून त्यांच्या सुब्यामध्ये त्यांना अडचणीत आणण्याचा प्रालीन प्लॅनिंग आणि प्रयत्न सत्तेतील सहभागी लोकांनीच केलेला आहे ते ते हे प्रकरण काढून त्यांना बॅकफोटवर आणायचं त्यांना त्या ज्या भागामध्ये त्यांचं काही प्राबल्य आहे तिथे त्यांना कमजोर करायचं त्या पार्टीला बदनाम करायचं आणि आपल्या अधिपत्याखाली आम्ही म्हणूनच त्या पार्टीला वगवायचं यामागे हे षडयंत्र शंभर टक्के आहे आणि ते सत्तेतील लोकच करत आहेत कदाचित होऊ शकतं जसे सत्तेमध्ये राहिलेले भारतीय जनता पक्षाचा पहिला आघात उद्धव ठाकरेवर झाला आता या तिघांच्या पक्षामध्ये पहिला हा आघात हा होऊ शकतं अजित पवारच्या राष्ट्रवादीवर होईल आणि आपणच राष्ट्रवादीला बाहेर पडायसाठी आम्ही ढकलला नाही तुम्हाला तुम्हीच पडलात खड्ड्यात हे सुद्धा महाराष्ट्राच्या पुढे दाखवलं जाईल आणि त्याच कटाचा हा एक भाग आहे प्रकरण झालं पार्थनी ती जमीन घोटाळा केला हे तेवढं शंभर टक्के आहे बरोबर पण निवडणुकीच्या तोंडावर आणि हे सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घोषित झाल्यावर हे जे केलं आहे यामध्ये हा कुठेतरी असा वास येतो आहे की त्या रचलेल्या कटाला अजितदादांचा पक्ष त्याचा बळी घेण्याचा प्रयत्न केला पण एक सांगतो आज नाही तर उद्या हे जे उपद्व्याप चाललेत त्यातून त्यांना बाहेर पडावं लागेल हे आता काही लपून राहिलेलं नाही सत्तेतून सत्ते बाहेर पडावं लागेल ते स्वतःहून बाहेर पडावं लागेल अशी परिस्थिती निर्माण केल्या जाईल आता मी तेच बोललो की मी पण तेच बोललो आता तुम्हाला तुम्ही या मागचं जे काही त्यांना निवडणुकीच्या तोंडावर पिंपरी चिंचवड बाराम तुमचं ते पुणे जिल्हा असेल किंवा तो सातारा सांगली या परिसरामध्ये जे प्रभाव त्या पक्षाचं आहे काही मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात आहे तर ते आता राष्ट्रवादी पक्ष पुन्हा बदनाम झालाय ना वडील बदनाम झाले होते त्यावेळेस भाजपनी षडयंत्र असून त्यांना बदनाम केला सोबत त्यांना घेतला आता मुलाच्या माध्यमातून यांना बदनाम करून मुलांनी घोटाळा केलाच तो घोटाळाच आहे ते तर लपून राहिलेलं नाही पण तो टायमिंग जे आहे साधल्या गेलाय त्यामध्ये निश्चितच हा एक कट आहे हे कुठेच लपून राहिलेलं नाही आहे भाजपा हा संधी साधू पक्ष आहे आमचे प्रदेशाध्यक्ष म्हणतात चेटकी नाही मी तर म्हणेन की, की दुसऱ्यांचे नेते आणि पक्ष घेणारा हा राक्षस आहे स्वतःच्या भरोशावर काही करू शकत नाही दुसरीकडे जे उद्योग चालले एवढा मोठा पक्ष दिल्लीपासून गल्लीपर्यंत लोकांची इतरांची पक्षातील माणसं घेण्याची गरज काय तुमच्यामध्ये माणसं का तयार झाले नाही पंधरा वर्षाच्या सत्तेमध्ये चौदापासून सत्तेत आज बारा वर्ष झाले तुम्ही त्यावेळेस तोडीचे माणसं का तयार दुसऱ्या पक्षातून काँग्रेसतून राष्ट्रवादीतून उद्धव ठाकरे ठाकरेमधून पक्षातून माणसं का आणावी लागतात का आयात करावी लागतात म्हणजे इथेच तुमचा नाकारतेपणा दिसतो आहे इथेच सरकारचं फेल्युअर दिसत आहे त्यामुळे लोकांची माणसं पळावी लागतात अर्थ तोच आहे की या पक्षांनी दुसरा पक्ष थोडासाही त्याला इस्टॅब्लिश होऊ द्यायचा नाही ने नेहमी त्याला अनस्टेबल ठेवायचं आणि सत्तेत मध्ये वापर करून घ्यायचा परंतु सत्तेत वापर करून घेताना त्यांना मात्र नेहमी जाणीव करून द्यायची की तुम्ही आमच्या ताटाखालची मांजर मांजरं आहात तुम्ही ताटात बरोबर जेवणारी मांजरं नाही ताटा खालची आहात हे दाखवण्याचा सातत्यानं त्यांचा प्रयत्न राहणार अंजली अंजलीताईंचं स्वागत आहे वाटे काय होत आहे की अंजलीताई सत्तेतील फक्त काही पक्षावरच बोलतात सर्व पक्षावर बोलावं ज्या घटना अलीकडच्या झाल्यात अशी त्यांना आमची विनंती आहे आहे अफाट सत्ता आहे सत्ता आहे पैसा आहे पैसे देऊन माणसं फोडली जात आहेत प्रलोभन देऊन माणसं फोडली जात आहेत आणि धमकावून माणसं फोडली जात आहेत त्यांना धमकावलं सुद्धा जात आहे अनेक ठिकाणी खोटी गुन्हे दाखल केले जात आहेत काल परवा श्रीरामपूरच्या माजी उपनगराध्यक्षावर अपहरणाचा गुन्हा दाखल केला अपहरण कुणाचंच झालं नाही दहा वर्षापूर्वी कोणीतरी केस के होती तो व्यक्ती पण त्याच्याकडे नाही किंवा तो विषयही नाही मग खोटा गुन्हा दाखल करा अशी खोटे गुन्हे दाखल केले आहेत जबरदस्तीने जाऊन कोणाच्या खांद्यावर दुपट्टा ता घालून त्यांना प्रलोभन देण्याचं काम सुरू आहे तर यातून ही लोक घाबरलेली आहेत ते संकेत आहे तुम्हाला जर ह्या निवडणुका फेर आणि प्रामाणिक लढाईचे असतील तर इतर पक्षातील माणसांना प्रलोभन देऊन पैसा देऊन आम्ही जो मग वीस वीस लाख देऊ पन्नास लाख देऊ जिल्हा परिषदेला पंचवीस लाख देऊ नगरसेवकाला असं करून माणसं गोळा केली जात आहे पण तरी पण जो आमच्या विचाराशी माणूस जोडला आहे त्या माणसाच्या भरोश्यावर विदर्भात काँग्रेस हा नक्की तुम्हाला रिझल्टमध्ये दिसेल की काँग्रेसची परिस्थिती आणि कामगिरी उंचावलेली दिसेल नाही वंचितशी आम्ही काही युती करा असं सांगितलं नाही वंचितशी युती स्थानिक स्तरावरचे लोकांनी ते काही ठिकाणी झाल्याची माहिती आता आमच्याकडे आलेली आहे आमचं काही राज्यस्तरावर युती झाली वगैरे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून आले समावेश तर अशातला कुठे भाग नाही एक विचाराचे समविचारी पक्ष म्हणून लोक त्यांच्या बरोबर चर्चा करतायत काही ठिकाणी मतांचं विभाजन होऊ नये म्हणून बोलणी करतायत आणि काही ठिकाणी युती करताय त्यामुळे आपण सरसकट काही महाराष्ट्रात युती करून जागांचं वाटप केलं अशातला काही के तो भाग नाही असं मला वाटतं असं आहे की आज तर आम्ही आमची भूमिका जाहीर केली आज उद्याची भूमिका आमच्या का हायकमांड काय म्हणतात त्यावर चर्चा करू आज तर आमची भूमिका स्पष्ट आहे आणि मुंबईतल्या सर्व नेत्यांची भूमिका स्पष्टपणे ठीक आहे आणि विशेष काय की कुठलाही पक्षाची आघाडी होत असताना युती होत असताना तो, तो प्रस्ताव तर पाहिजे ना बोललीच नाही म्हणजे ना मुलगी पाहिला मुलगा गेला आणि मुलगा पाहायला मुलगी गेली आणि लग्नाची चर्चा सुरू झाल्या कुठेतरी ते एकाला तरी जाऊ देत पोहे खायला सध्या दोघेच भाऊ पोहे खातायेत त्यामुळे तुम्ही आम्हाला कशाला तुम्ही त्यात सध्या घालताय हा त्यातल्या एका भावाबरोबर मोठ्या भावाबरोबर आम्ही चहापान केलेलं आहे त्यामुळे आमचं त्यांच्याशी डायलॉग सुरू आहे पण त्या पलीकडे जाऊन आता तरी हा विषय नाही म्हणते मुंबईत नाही आता बघा हे आत्ताची स्थिती अशी आहे अजित पवारांचा पक्ष असेल किंवा एकनाथ शिंदेजींचा पक्ष असेल भाजपच्या दयेवर जगणारा पक्ष आहे त्यांनी देतील ते खातील ते म्हणतील ते होईल ही परिस्थिती आहे हे काही लपून राहिलं नाही त्यामुळे भाजपने जर उद्या म्हटलं की मला एकशे पंच्याहत्तर जागा लढायच्या आहेत तर यांना थांबावं लागेल ही काही आघाडी तोडू शकत नाहीत मुंबई कारण उद्धवजीकडचे जेवढे लोक गेलेत माजी नगरसेवक ते केवळ भाजपची युती होत आहे म्हणून गेले आता जर युतीच होत नसेल तर ते साठ पासष्ट गेलेली लोक जे आहेत ते परत फिरतील तो ना त्यामुळे यांची मजबुरी आहे करावं लागेल देतील तेवढ्याच जागेवर लढावं लागेल आता राहिला एकशे बावनचा विषय ते काय मनात आणले तर दोनशे सत्तावीस जागा आहेत दोनशे सदतीसही जिंकू शकतात दहा जागा तिथे जिंकू शकतात कारण सगळं त्यांच्याकडे आहे ना त्यामुळे बावन म्हणजे कमी सांगितले भाजप काही करू शकतं ना कशाच्या भरोश्यावर काही करू शकतं तुम्ही पाहिलं ना ते हरियाणामध्ये हमारे पास मी तो त्यांचं हे सांगत होता नेता हमारे पास मी सब व्यवस्था आहे चिंता मत करो हम इतने जीतने वाले हे शेवटचं नाही झालं तर मग मध्ये करतात गडबड सगळीकडे गडबड घोटाळे करून निवडणूक कशी जिंकायची हे त्यांना ठाऊक आहे त्यामुळे ते करतील लोकशाही वगैरे त्यांना काय देणं घेणं नाही आहे त्यांना सत्ता संपत्ती धन मिळवणं आणि पुन्हा निवडणूक जिंकणं एवढंच त्यांचं इथे लोक मरत आहेत त्याला काही देणं गेलं नाही कायदा सुविस्थेच्या दिनवडी निघाले त्यांना काही देणं नाही बेरोजगार मरतोय त्याला काही संबंध नाही आहे महिलांच्यावर अत्याचार होतोय मुलीवर अत्याचार होतोय ते काही देणं घेणं नाही हमको चुनाव जीत नाही बाण स्फोट दिल्लीत होऊ द्या पण आम्ही भुटानला जाणार म्हणजे जाणार आम्ही नाही थांबणार तिथे जाऊन आम्ही दुःख व्यक्त करणार हे अशी परिस्थिती आहे नाही आता काय चार दिवस राहिलेत नॉमिनेशनला आज तेरा तारीख चार दिवस राहिलेले आहे स्थानिक स्तरावर चर्चा सुरू आहे नॉमिनेशन सगळे होऊन जाईल मग विड्रॉलच्या वेळेवर काही मागे पुढे व्हायचं आहे एका दुसऱ्या जागेवर काही कोणाला जागा सुटली कोणाला सोडून घ्यायचं आहे तर त्या ठिकाणी तशी प्रकारची एडजस्टमेंट होईल पण आता आघाडी म्हणून जी काही चर्चा स्थानिक पातळीवर झाले त्याची माहिती घेणं त्यांची माहिती घेणं आम्ही सुरू केलेली आहे आणि ते सतरा तारखेनंतरच या संदर्भातलं चित्र स्पष्ट होईल असं आहे की आता नेते एका विभागात दहा असतात म्हणून काही दहाला जबाबदारी नाही दिली जात एकावरच दिली जाते त्यामुळे डावलण्याचा विषय नाही आणि जबाबदारी दिली म्हणजे काही पूर्ण नाही आपल्याला सगळ्यांना मिळूनच काम करायचं असतो कोणाला तरी आता असं क्रिकेटमध्ये कॅप्टन नेमला जातो म्हणजे कॅप्टनने एकट्यानेच खेळायचं ना बाकीच्या आउट होऊन जायचं यालाच कॅप्टन केले असं थोडी अर्थ होतो सगळ्यांनी हे टीमवर्क आहे सगळ्यांनी खेळायचं असं कोणाला तरी नेमावं लागतं त्यामुळे ते नेमल्या गेलं यामध्ये काही विशेष काही अर्थ काढण्याचा संबंध येत नाही असं मला वाटतं असे तिथे ही माहिती आमच्याकडे आलेली आहे की थोडासा हिंदी भाषेत लोकांना तिकडे वर्चस्व आणि ताकद दाखवून किंवा त्यांच्या पाठीमागे जरा सरकारच्या काही लोकांनी पाठिंबा देऊन त्यांना मोठं करायचा प्रयत्न सुरू केला आहे सत्तेतील लोकांनी मी आता स्पेसिफिक कोणाचं नाव घेऊ शकत नाही पण सत्ताधाऱ्यांनीच या लोकांना मराठी माणसाचं गडछेपी करून किंवा त्याला थांबवून किंवा त्याला रोखून त्याच्यावर दबाव टाकून यांना पूर्णतः वरदस्त दिलेला आहे हा उद्रेक कधी ना कधीतरी होईल हे जबाबदारी आहे कारण स्थानिक माणूस मराठी माणूस त्याचा तो पारंपरिक व्यवसाय हो आणि बाहेरून येत आहेत गुजरातच्या दिशेने आणि त्यांच्यावर जर मर्जी बहाल करत असाल तर तुम्ही कोणाच्या भरोश्यावर निवडून आलात याचा विचार करून ती भूमिका त्यांनी घ्यावी क्या है है ये देश सबका डेमोक्रेसी में हमारे संविधान ने सबको अधिकार दिया इस बैनर में आक्षेप में क्या है किस चीज को आक्षेप अभी हम अगर हम मैं हिंदू मेरे धर्मों के सम्मान के लिए आदत के लिए मैं कोई बैनर लगाता हूँ या मेरे रिलीज के लिए कुछ करने के लिए करता हूँ उनके सपोर्ट करने के लिए करता हूँ तो गलत क्या है भाई क्या किसी ने बैनर लगाना उसमें कोई है क्या वो बैनर लगाने वाले है कौन और सवाल यह है कि इनकी मंशा ही वो है जब कुछ छोटी सी बात को बड़ा करके ये राजनीति का खेल खेला चाहते हैं। और दोनों रिलीजन को धर्मों को आपस में बांट कर अपनी रोटी सेकना चाहते हैं। ये छुपा हुआ नहीं है उनको यही चाहिए हिंदू मुस्लिम करते रहो और लोगों को गुमराह करते रहो ये धंधा उठाया इन्होंने इनका धंधा बन गया है और ये अमरावती क्या है? हर जगह में इस तरह की कुछ जो कोई बोलते भी नहीं उनका एक प्रवक्ता है इस तरह की भाषा की बीच में कि मुंबई के अंदर में कि मुंबई का महापौर खान नहीं बनेगा कोई बीजेपी नेता ने अब किसने बोला भाई खान नहीं बनेगा या खान बनेगा कांग्रेस ने कहा शिवसेना उद्धव ठाकरे जी ने कहा राष्ट्रवादी शरद पवार ने कहा खान बनने वाला है यही उठ जाता है इसके अंदर में पीछे से खान घुस जाता है और ये खान खान करके चिल्लाता है हो सकता है ये बैनर जो है अब यह साजिश का भाग हो सकता है ऐसा कोई बैनर लगाकर रिक्रूटमेंट नहीं कर सकता ये बैनर का अगर है का मंशा है है या कुछ है। तो ये बैनर कोई खुलेआम लगाएगा क्या खुले में ऐसे लगा। वो जंगल में लगा सकते शहर में नहीं लगा सकते नक्सलवादी में भर्ती हो जाओ ये, ये नंबर पे फोन करो कोई बेवकूफ होगा क्या तो ये जो है किसी ने इन्होंने ही बोला होगा ये ऐसा लगा दो और हम फिर चलाएंगे इस्लाम का धर्म नहीं है हिंदुस्तान की आजादी के पहले इस्लाम नहीं था अटल बिहारी वाजपेयी के भाषण सुनिए इस्लाम ये अलग धर्म है और उसके धर्म को लेकर हाँ कोई देश के अंदर में वो कोई की भाषा बोलता है या उसमें उसके लिए कोई काम करता है तो वो दोषी तो है मुझे समझ में ही नहीं आ रहा है इस बैनर का अर्थ क्या निकला है और लगाने वाले हो सकता है बीच में ऐसे चलता है कोई मुछ बढ़ाकर गल, गल, गलत टोपी डाल के वो खुद ही जाके बहुत सारी जगह में ये डाल के आया है वो गोमाच डाल के आया है मंदिर में ये भी पकड़े गए है तो मेरा कहना यह कि यह बैनर किसी ने लगाया उसके ऊपर कार्रवाई हो गलत अगर लिखा है तो और गलत लिखा है कुछ कार्रवाई किया है पर इस तरह की भाषा जो कहते हैं कि ये बैनर से ऐसा होगा वैसा होगा तो ये तो गलत है ना और बैनर लगने तक पुलिस का क्या रोल रहा बैनर लगने तक पुलिस का सो ही रही क्या क्या बैनर को सपने देखते रहना चाहिए और भाजपा नेता को फोन करके पुलिस ने बुलाई क्या ये देखो ये बैनर लगाया है और ये बैनर देखो फिर आप चिल्लाओ ऐसा ऐसा पुलिस ने कहा है क्या तुरंत वो बैनर हटा नहीं सकते बैनर लगाने वाले के ऊपर कार्रवाई नहीं कर सकते तो ये सब बातें जो है ये केवल और केवल गुमराह करने वाली बातनेट दिल्ली, दिल्ली तो ने कहा और कहा कि कार्रवाई की जाएगी, की जाएगी। तो इतने दिन क्यों लगे चार दिन आंत की हमला था ब्लास्ट था तो हमने यही कहा था कि ये क्या है भाई देश की जनता को तो बताना चाहिए ना कि ये किस तरह का हमला है जानना चाहते थे अगर कैबिनेट में बात हो गई तो उनके बाहर आके होम मिनिस्टर प्राइम मिनिस्टर बोल सकते थे पहले ही कि नहीं ये आंतरिक हमला ये ब्लास्ट हुआ है अब वो सारी चर्चा हो रही है ब्लास्ट नहीं है नीचे खड्डा नहीं पड़ा है वो ब्लास्ट होता है तो उसके जो सेल होते हैं वो चारों तरफ पहनते ऐसा किसी को सेल भी नहीं लगा है इस तरह की मीडिया ने बात मी न्यूज छपी है मीडिया, न, मीडिया ने भी ये दिखाया है तो हमारा कहना है कि अधिकृत ऑफिशियल सरकार ये घोषित करे ये ये बॉम्ब ब्लास्ट है ये आतंकी हमला है और ये टेरिस्ट ने ये सब लोगों ने किया है तो बात करता मैं उनके ऊपर कार्रवाई करो बिहार हंड्रेड परसेंट मिलेगी ये सब चौकरने वाले होंगे वो दस हजार दिया बाद में दस हजार दिया बीस हजार काम नहीं आएंगे इस बार लोगों को पता चला है बहुत खाया है करके अभी बीस हजार दिया है लूट लिया है अभी थोड़ा सा बांट दिया है लूट का ही माल और ये सौगात की बात करते थे क्या बोलते थे प्राइम मिनिस्टर हमारे ये बांटते हैं रेवड़ी अब तो लोगों को पता है कि ये रेवड़ी है करके रेवड़ी खाओ पर वोट मत दो ऐसा लोगों ने कर, अपना मन बना लिया इसीलिए रिजल्ट आपके बिहार के अलग आएंगे ये हमारा विश्वास के मामले को लेकर इस्तीफा देने वाले थे सरकार से बाहर पढ़ने वाले थे उसको लेकर अगर ऐसा है तो मुझे लगता है कि देखिए इलेक्शन का टाइमिंग बनाकर वो टाइम मैच करके ये भारत पावर का मामला जो उछाला गया है निकाला गया है और भारत पवार ने तो ये गलती किया है ये दोषी है उनके ऊपर जो कार्रवाई होना चाहिए वो होना ही चाहिए इसके बारे में कोई हम नहीं है पर इनको यह राष्ट्रवादी शरद अजित पवार की पार्टी को बैकफुट पर लाने के लिए चुनाव में भाजपा को वहां पे पश्चिम महाराष्ट्र में जो प्रबल है उनका वो क्योंकि अलग अलग लड़ना चाहते हैं तो उसमें राजनीति में फायदा उठाने के लिए आने वाले चुनाव में बॉडी चुनाव में उनको टारगेट किया गया है और इस तरह यह मामले को बाहर निकाला गया है ये पुनः हो या वहां पे जो कारपोरेशन के चुनाव है लोकल बॉडीज के चुनाव है जिला परिषद के इसमें यह पार्टी बदनाम हो और इसका जनाधार कम हो और उसका फायदा उठाने की बात अगर उनके दिमाग में होगी तभी इस तरह की बातें सामने लाई गई है लाय